बदलापुरात चार वर्षांच्या दोन चिमुरड्यांवर शाळेतच अत्याचार, अत्याचाराविरोधात शेकडो पालकांचा आक्रोश, संतप्त नागरिक उतरले रस्त्यावर. बदलापुरातील नामांकित शाळेतील दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराप्रकरणी नागरिक संतप्त झाले असून शाळेच्या मुख्य गेटवर असंख्य पालकांनी ठिय्या आंदोलन केले असून रेल रोकोही करण्यात आली आहे. त्यामुळे कर्जत कल्याण दरम्यानची सेवा ठप्प झाल्याचे वृत्त आहे. बदलापूर पूर्व इथल्या एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचारा प्रकरणावरून टीकेची झोड उठली आहे. या विरोधात आज मंगळवारपासून शाळेच्या गेटवर पालकांचे आंदोलन सुरू आहे. तर बदलापूर स्थानकावरही रेल रोको आंदोलन आंदोलन करण्यात आले आहे. शाळेने मुख्याध्यापिकेसह चौघांना निलंबित केले असल्याचे समजत असून नागरिकांनी मंगळवारी शाळेविरुद्ध आंदोलनाचा निर्णय घेतला. हा प्रकार ज्या ठिकाणी घडला त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची जबाबदारी असलेल्या मुख्याध्यापिका, वर्गशिक्षिका, मुलांची ने आण करण्याची जबाबदारी असणाऱ्या दोन सेविकांना निल निलंबित करण्यात आले आहे. पालकांच्या तक्रारीची वेळीच दखल न घेतल्याचा आरोप बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांच्यावर होत होता. त्यानंतर शितोळे यांची उचलबांगडी करण्यात आली आहे. आज सकाळपासूनच संतप्त पालकांनी शाळेच्या गेटवर ठिय्या आंदोलन केलंय. या ठिकाणी मोठ्या संख्येने पालक जमले आहेत. साहेब, आम्हाला एक वेळ लाडकी बहीण योजना नसली तरी चालेल, पण सुरक्षित बहीण योजना पाहिजे, असा मजकूर लिहिलेल्या फलकाचे सर्वांनी लक्ष वेधले. बदलापूर रेल्वे स्थानकावरही रेल रोको आंदोलन करण्यात आल्याने कल्याण कर्जत दरम्यानची रेल्वे सेवा तासभरापासून ठप्प झाली आहे. अनेक आंदोलक रेल्वे रुळावर उतरले आहेत. S nine T V news, Malegaon.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.